बावीस तारखेला बावीस सप्टेंबरमध्ये आमच्या पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये बालाजी सीताराम कांबळे या मुलाचं खा हे जे मोटरसायकल चोरी गेली होती, त्याच्यावरून माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अमोल तांबे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब श्री मंगेशजी चव्हाण साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गजाननजी भातलोंडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आमचं पोलीस स्टेशन आणि आमचे डी बी पथक याच्यामध्ये प्रयत्न करत होते. गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली की काही जे चोर आहेत ते कर्नाटकमधले आहेत आणि त्यांनी सीमा भागामध्ये जे असलेल्या काही मोटरसायकली ज्या आहेत त्यांनी चोरी केलेल्या आहेत. त्याप्रमाणे आमच्या लोकांनी ट्रॅप लावला आणि आम्हाला ह्या गुन्ह्यामध्ये आमच्या उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या जवळपास तीन मोटरसायकली याच्यामध्ये मिळून आल्या आणि इतर पोलीस स्टेशनच्या जवळपास अठरा, त्यामध्ये बहुतांश जे आहेत ते कर्नाटकमधल्या संगारेड्डी, आंध्र, तेलंगणामधले आहेत आणि काही औरंगाबाद शहरामधले आहेत. तर एकूण आमच्या अकरा मोटरसायकली आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्यापैकी सात लाख साठ हजार एवढ्या मोटरसायकली आहेत. एक मोटरसायकल आमचे ऑलरेडी म्हणजे दहा मोटरसायकली टोटल आमच्याकडे आहेत सध्या आणि सात लाख साठ हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. नमूदचे जे आरोपी आहेत या आरोपीकडनं चौकशी केला असता त्यांचे नावं जे आहेत ते युसुफ शबीर खान पठाण हा मनखेली चुडगुप्पा बिदर यातला आहे. दुसरा नावाज खाजुमुद्दीन कबाडी हा सुद्धा बिदर राज्यातलाच आहे, बिदरमधलाच आहे. आणि अब्दुल रजाक अब्दुल रहीम अत्तार हा सुद्धा बिदर राज्य कर्नाटक या ठिकाणचा आहे. तर यांनी कर्नाटक तसेच तेलंगणा, महाराष्ट्र या राज्यामधील जे मोटरसायकली चोरी जे आहेत त्यांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे त्यांना अटक करण्यात आली होती. माननीय न्यायालयाने त्याला दोन दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. इतर काही वाहने आणखी निष्पन्न होतात का याबद्दल आमचे पोलीस तपास करत आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जे डी बीमधले जे अंमलदार आहेत त्यामध्ये हवालदार बनसोडे, हवालदार चिमोले, हवालदार संदीप केंद्रे, त्याचबरोबर नामदेव चवले, डेबेटवार, राजकुमार डेबेटवार, राजकुमार देवडे यांनी महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये बजावलेली आहे आणि ह्या गुन्हे जे आहेत हे ओपन झालेले आहेत.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.